आज शाळेत जायचंय, उठ. रांजणात पडणाऱ्या पाण्याच्या आवाजासोबत गुणाचा आवाज भुरीच्या कानावर आला. आईला शाळेत जायचं वचन दिलं होतं तरी भुरीच्या पोटात काहीतरी गरगरलं. उठावं तर लागणारच हाय, नाहीतर माय कालच्याहून बी लई मारते बाबा, भुरी मनात म्हणाली. थोडे थोडे डोळे उघडत सगळीकडे बघत आईला ती शोधत होती. आईच्या चेहऱ्यावर नजर जाताच पूर्ण डोळे उघडून उठून बसली. आईचा चेहरा बघून तिला उठायची सवय होती. सकाळी डोळ्यासमोर फक्त माय दिसावी. तू कवा येतीस म्हणून वाट बघत होतो. केदोल झालं जागीच हाव. जागी होतीस तर उठून दात घासून तोंड धुवून ये का? तुझे तोंड बघूनच उठते भुरी. लई सोंग हाय ये भुरीचं. उठ भेगीनं, शाळेला जायला उशीर होते. भुरी पायात मणामणाचे दगड बांधल्यागत हालचाल करीत होती. उगच जातो म्हणलो शालत, ईलभर एका जाग्यावर बसावं लागते. भुरीच्या डोक्यात विचारचक्र सुरू झाले. भुरीची माय, भुरीचे आप्पा शेताला जातील. पवळावरचे कण्हेरीचे फुलं कोण तोडून नेते की? आज शुलू जखमजुडीच्या फुलाची वेणी शिकवतो म्हणली होती. झऱ्याच्या पाण्यात चलमा करायचा होता. मला एकटीलाच शाळेत बसावं लागते. भुरीचा धीर खचत चालला होता. शेवटी धीर करून ती म्हणालीच, भुडीची माय, उद्यापासून जातो म्या शालत. आप्पाच्या भुरीला रात्री काय सांगितलं? शिकून माणूस इंदिरा गांधी होते, ते बघ तशी. दारातून दिसणाऱ्या शाळेच्या भिंतीवर लावलेल्या इंदिरा गांधीच्या भल्या मोठ्या फोटोकडं गुणानं बोट दाखवलं. न्हाणीत नेऊन आंघोळ घातली. कोरड्या केसांना खोंगाभर तेल चोपडून घट्ट वेण्या घातल्या. दुधात भाकर चुरून भुरीच्या पुढं ताट ठेवलं. बस म्या आलोच म्हणून मागच्या वाड्यात गेली. कुणाकडं पाटी हाय काय? भुरीला शाळेत टाकलाव, तिला नवी पाटी आणूच तर फायजे. हाय मज्या घरी, घेऊन जा. आमचं गाबरू शाळेत जाईल म्हणून आणली होती. शिकायचा त्याचा काही वान न्हाई. कौसुबाई खापराची चिरा गेलेली पाटी आणून गुणाच्या हातात दिली. कलमाचा तुकडा बी हाय, घेऊन जा. म्हणून लेखणीचा इंचभर तुकडा पाटीवर ठेवला. गुणानं हायब्रीडच्या बियाण्याच्या पिशवीत पाटी व लेखणीचा तुकडा टाकला. दुधानं भरलेलं भुरीचं तोंड पाण्यानं धुवून पदरानं रगडून पुसलं. एका हातात भुरी, एका हातात दप्तर घेऊन गुणा शाळेच्या वाटेला लागली. शाळा आणि घर यात डोंगराकडं जाणारा रस्ताच आडवा होता.
भुरी मागे ओढा घेत होती. गुणा पुढे ओढत होती. शाळेच्या दारात जाताच भुरीला बघून गुरुजी उठून पुढे आले. ये ये भुरी, त्या तिथं बस, म्हणून जागा दाखवली. गुरुजी, ध्यान ठेवा बघा, आम्ही शेताला जात्या, घरी कोणी बी न्हाई. भुरीला सोडून गुणालाही करमणार नव्हतं. मनाला समाधानही होतं. तुम्ही काही काळजी करू नका. गुरुजीचं बोलणं विसावा वाटलं. गुणा भुरीला सोडून निघून गेली. भुरीचे सगळे प्रयत्न वाया गेले. गुरुजी भुरीच्या जवळ येऊन दप्तरातली पाटी काढली. त्यावर 1 हा अंक लिहिला व भुरीच्या बोटात लेखणी पकडवून तिचे बोट पकडून त्यावर गिरवायला सांगितले.